नमस्कार मंडळी, शुभ सकाळ. सकाळचे अकरा वाजून वीस मिनटं झालेले आहेत आणि आपण निघालेलो आहे आत्ता प्रचितगडावरून खाली Shrungarpur गावाकडे. परतीचा प्रवास आपण चालू केला आहे. काल आपण आलेलो आणि काल दिवसभर आणि आज सकाळी संवर्धनाचं काम चालू होतं. काल मंडळी हे टाकं साफ करण्याचं काम झालं आहे, पण प्रॉब्लेम असा झाला आहे की इकडचा जो गाळ आहे तो खूप आहे, त्याला अजून बराच वेळ जाणार होता. तर मग हे काम आपण नेक्स्ट मोहिमेमध्ये ठेवलं आहे आणि नंतर मग आपण या बाजूला आलो. तर या बाजूला जे काम दिसतं आहे अप्रतिम असं काम झालेलं आहे मस्त, कारण इकडचा जो बुरुज आहे तो बुरुज एकदम मस्त मोकळा झाला आहे आणि आतल्या कोनाड्या जंग्या सगळं काय आता दिसायला लागलं आहे. तर परतीच्या प्रवासात जाता जाता म्हटलं दाखवतो. ॲक्च्युली हा सात आठ फूट जो दगड आणि माती होती ती आपण काढलेली आहे. तर चला, छान काम केल्यानंतर बरं वाटतंय आता. तर आता परतीचा प्रवास चालू करू. आज मी गावी नाही जात आहे, आज आपल्याला Shrungarpur मध्ये पोचायचं आहे आणि त्याच्यानंतर मग मुंबईचाच प्रवास असेल. तर हळूहळू हळू आपल्याला जावं लागणार आहे. कसं आहे मंडळी, प्रचितगडावर येत आहे, कुठल्याही किल्ल्यावर येत आहे, स्वतःची काळजी घेणं गरजेचं आहे. गड चढताना किंवा गड उतरताना पायाकडे लक्ष ठेवायचं आणि त्याप्रमाणे सगळी कामं करायची. तर प्रचितगडावर कधी आलात तर नेहमीचा माझा सल्ला, सकाळी लवकर या आणि लवकर ट्रेक पूर्ण करण्याचा प्रयत्न करा. ऊन एकदा लागायला सुरुवात झाली की मग गड चढणं थोडंसं डिफिकल्ट होतं आणि स्वतःची काळजी घ्या. मध्ये मध्ये एक दोन पॅचेस आहेत, डिफिकल्ट नाही बोलू शकत, पण थोडे रिस्की आहेत जर आपलं लक्ष नसेल तर. जर आरामात जाते तर काय मोठा प्रॉब्लेम नाही आहे. तर चला मंडळी, निघूया आता. तीन चार तास आपल्याला साधारण यायला लागतात. जाताना जर तुम्ही एका दमात गेलात तर आम्ही सव्वा किंवा दीड तासात पोचतो, पण तरी पण आपण पकडून जाऊ. येताना तीन चार तास आणि उतरताना अडीच तास साधारण असा हा ट्रेक आहे पूर्ण. तर आता साडे अकरा वाजलेत लगभग, तर उतरायला सुरुवात करूया. गणपती बाप्पा मोरया, छत्रपती शिवाजी महाराज की जय. ॲक्च्युली तुकड्या तुकड्या करून आपण चाललेलो आहे. बऱ्याच जणांना पुढे पाठवलं, सगळे आवलावर करावी लागते, त्यामुळं मग आपली बॅच चौथी आहे आणि अजून पाठीमागे एक बॅच आहे. तर सर्वजण मग Shrungarpur ला एकत्र भेटतील. ही समोर दिसते ही मोठी सिडी आणि इथून दिसणारं सह्याद्रीचं रौद्र रूप बघू शकताय तुम्ही.
बरीचशी गावं आपल्याला प्रचितगड किल्ल्यावरून पाहता येतात. म्हणजे खास टेलणीसाठी असं म्हटलं जातं की हा किल्ल्याचा वापर केला जायचा. ते ॲक्च्युली एकदम तंतोतंत जुळतं आहे, कारण इथून बरीचशी गावं दिसतात.
लागत नाही वायफाय
नेरदवाडी, पाचांबे, कुटरे, राजिवली, त्याच्यानंतर इकडे कुंभारकणी, निवळी, तांबेडी, कारभाटले, नायरी, परत देवरुख पट्ट्याचा भाग, कोंड उमरे,
फोन करून उतरतोय, सांगून ठेवलं.
नेटवर्क तर तुम्ही बघा हो काहीतरी.
असं बरंच काय काय आहे. खाली उतरल्यावर आपल्याला डाव्या बाजूने जायचं आहे Shrungarpur च्या दिशेने. म्हणजे शिडी उतरल्या उतरल्या लेफ्ट मारायचा ही वाट, आणि राईट ही बाजू गेली इकडे चांदोली अभयारण्याकडे. इथून अशी एक चढण आहे, चढणला गेलं की चांदोली अभयारण्य सुरू होतं. तर शिडी उतरून झालेलं आहे, आता हळूहळू उन्हातूनच आपल्याला जायचं आहे. कारवीचं सह्याद्रीमध्ये अफाट जंगल आहे आणि या कारवीचा प्रॉब्लेम कसा आहे, त्याच्यावर आपण जोर नाही टाकू शकत, त्या लगेच उपळतात जमिनीतून. त्यामुळे आधार म्हणून त्याला पकडू शकता तुम्ही, पण भरोसा नाही करू शकत तुम्ही. असं हे कारवीचं जंगल मोठं आहे जंगल कारवीचं.
ही पिशवी मागे बांधायची अविनाश, हातातली लाल.
ले नाही चालेल,
मला पण ते बांधायलाच लागेल हो.
या चौकात चला.
पाय मजबूत ठेव.
ॲक्च्युली जसं आपण शिडीवरून खाली येतो तसा हा एक पॅच आहे, तो थोडासा आहे, उतरताना थोडासा त्रास होतो, बाकी चढताना एवढं काय वाटत नाही.
अवघड होईल.
उतरताना कसं एकदमच घसरंडी आहे आणि मेनली काय आजूबाजूला तुम्हाला पकडायला नाही आहे. जाऊ दे, सावकाश सावकाश, काय त्रास नाही, हळूहळू चला, हळूहळू चला.
लुडबुड करणार तो मधी.
ॲक्च्युली हा दोरखंड आपण सध्या बांधला आहे नवीन, त्यामुळे या पॅचला थोडंसं बरं पडतं. सावकाश, हळू या, हळू या.
बॅग लुडबुड करणारच आहे ना माझी. चुकीची लावली तिला जराशी. आराम लागायची असते.
चला, अर्धा पॅच झालेला आहे, अर्धा बाकी आहे आता. ॲक्च्युली खाली अशी पूर्ण दर आहे, त्याने कसं उतरताना थोडंसं आरामातच जायला लागतं. मेन इथे पकडायला थोडं काय असतं ना, बरं झालं असतं. ठीक आहे. तर मंडळी संदेश कुवळेकर आहेत, गावचा दादा आहे. तर फोन आलेला, विचारपूस केली, सर्व व्यवस्थित झालं ना काय ना. बऱ्याच जणांना यायचं असतं मंडळी, पण Prachitgad Killa असा आहे की मनात असून पण प्रत्येकजण येऊ शकत नाही, कारण शेवटी चढण आहे तेवढीच उतरण आहे. तर असा पाठिंबा बऱ्याच जणांचा आहे, त्यामुळं मग इथे येऊन ही सगळी कार्य व्यवस्थित पार पडतात आणि आई भैरी भवानीचा पण आशीर्वाद असतो पाठीशी, त्यामुळं मग सगळी कामं एकदम व्यवस्थित होतात बिना अडथळ्याची. असंच सर्वांचं तुमचंसुद्धा प्रेम राहो, पाठिंबा राहो अशीच आशा करतो. आणि आता निघतो, कारण फोन आता इकडे नेटवर्क नव्हते वरती, तर खाली आम्ही उतरलो ॲक्च्युली, तर उतरले उतरले नेटवर्क थोडंसं कमी जास्त झालं आहे, तर मग वरती मला थांबावं लागलेलं. बाकीचे थोडेसे पुढे गेलेत. इकडची पण वाट बघा कशी आहे, म्हणजे चालण्यापुरतीच वाट आहे, त्यामुळं मग घाई करून पण चालत नाही. खाली अशी डायरेक्ट दर आहे आणि इकडून अशी ही वाट आहे. तर मंडळी आडवा एक पॅच होता जो झाला आहे. आता कसं आहे, हा सीडीचा पॅच आहे, म्हणजे हा तिसऱ्या टप्प्यातलाच आलं सगळं. आता सात ते आठ सीड्या आहेत छोट्या छोट्या, त्यातल्या दोन तर मोठ्या आहेत, त्या दोन जरा मोठ्या सीड्यांच्या इथे कस लागतो, बाकी सगळं निवांत आहे. पण आता इकडे बघा काय होतं, पण काय होतं म्हणजे माहिती आहे का, हा ट्रेक तुम्ही दिवाळीमध्ये म्हणजे नोव्हेंबर डिसेंबर जानेवारी फेब्रुवारीपर्यंत जरी केलात ना तरी काही हरकत नाही. मार्च एप्रिल मेमध्ये काय होतं, माती थोडी होते, ओलावा त्यातला निघून जातो आणि मग या सगळ्या वाटा होतात घसरंडी, प्रॉपर घसरंडी, त्यामुळे मग ट्रेक थोडासा उतरताना प्रॉब्लेम होतो. तर आता ट्रॅफिक लागलं आहे, सीड्यांचा पॅच आला आहे, त्या दोन सीड्यांचा जो पॅच आहे ना तिथे थोडंसं आहे आरामातच जावं लागतं. तर सर्वजण आता वेगवेगळ्या बॅचेसमधून पाठवून पण सर्वजण आता इथेच थांबलेत. आरामात आरामात जाऊ दे, काय घाई नाही,
कोणाला नाही, थांबा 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 सर, कॅमेरावाले सगळ्यात लास्टच राहा.
बसून घ्या, बसून घ्या,
लास्ट लास्ट काय प्रॉब्लेम नाही आम्हाला,
करते कारण येताना पण तुम्ही लास्ट.
बसून घ्या, बसून घ्या, बसून घ्या.
सगळा जाऊ दे, सगळे होऊ दे एक एक पार.
अल्पेश फक्त आता पुढं का गेलाय माझ्या, कारण येताना मागं होता म्हणून.
हा म्हणून का?
हा म्हणून
पण खाली घ्यायला लागणार तुम्हाला.
कुठे झोपाळा कर नाही ह्याला धर.
झोपाळा करते ते सोडा, नाही तर माझा पाय तिकडे पुरत नाहीये.
हा सोडलं तर मी पडेल. कुठे इथं पाहिजे, इथं पाहिजे ना ह्या दगडावर.
सोडलं का ते पडतील दोघं पडाल मग,
अरे पण पुरायला पाहिजे.
थोडं खाली अजून झाडाला पकड. हा
गडबड होऊन जाईल सगळी.
इकडे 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 जवळ पकडा, जवळ.
झाडाला पकड, हा जवळ
हा
झाडाला पकडा कणकून असं. व्हेरी
शाबास.
असं समज झाड म्हणजे मीच आहे.
गुड. चला पुढच्या पुढच्या महिन्याला फिक्स आहे दोन्ही पण.
पुढची रशी पकडा, पुढची रशी पकडा, ती वाढा, खालची सोडा, ही वरच्या उजव्या हाताची पकडा, उजव्या हाताची, उजव्या हाताची रशी पकडा.
खालची खालची खालची.
आता ॲक्च्युली इथे दोन सीड्या आहेत ना, म्हणजे एका पाठोपाठ एक अशा दोन सीड्यांचा पॅच आहे, तोच जरासा भारी पडतो म्हणजे उतरायला.
ही पकड, ही रशी, हा ही दोन्ही रशा पकडून ये, दोन्ही रशांच्या मध्ये. अरे शिडीने खाली या पटपट.
हां हां तुम्ही गेलात खाली, आता आम्ही येतो पटापट, तुम्ही सावकाश गेलात. ट्राफिक लागण्यामागचं हेच एक मोठं कारण होतं की हा पॅच.
हा घेतात मी.
या झाडाला पकड मित्रा, झाडाला पकडून खाली उतर. हां बस सही आहे.
ॲक्च्युली दोन या सीड्या आहेत ना, ही एक सीडी थोडी उतरायला वरती डेंजर आहे आणि ही एक सीडी, ही सीडी नॉर्मल आहे, तशी काय प्रॉब्लेम नाही. या रस्तीने मात्र भरपूर आधार दिला आहे. काय बोलताय सर? एक नंबर.
घसरंडे असल्यामुळे प्रॉब्लेम थोडा.
आता सोडा रस्सी, सीडीवर आलात की रस्सी सोडून द्या. चला, मोठे दोन्ही टप्पे गेले, ह्या मोठ्या दोन सीड्या आणि तो वरचा पॅच जो सीडी जवळचा आहे, तो मोठ्या सीडी जवळचा महादरवाजापासला. तर आत्ता काय ही उतरण आहे एक, सीड्या जोपर्यंत संपत नाही तोपर्यंत अशी म्हणजे उतरणच आहे खाली. आधी खाली पण आता छोट्या छोट्या तीन चार सीड्या आहेत आणि त्याच्यानंतर मग हा पॅच संपला, मोठा पॅच. त्याच्यानंतर काय दोन पॅच आहेत ते जंगलातले आहेत, ते मग सर्वजण पटापट पटापट जाऊ. आता सर्वांना सोबत घेऊन जायचं म्हटल्यावर प्रत्येकाला उतरून हळूहळू हळू खाली जावं लागतं. हो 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 हो, हे प्रॉब्लेम आहेत, दगड्या जातात बारीक बारीक,
अंतर कमी म्हणून काय वाटत नाही, असं हाईटला असतं लागतो मध्ये.
तर जोरात लागतो पटकन. छत्रपती शिवाजी महाराज की, छत्रपती संभाजी महाराज की, हर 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 हर. चला सावकाश चला, काय प्रॉब्लेम नाही, आलेला आलेला आहे.
चालते चालते.
पाच मिनिटात हा पॅच संपणार आहे आपला, त्याच्यानंतर मग जंगलातून जायचं आपल्याला हळूहळू, काय घाई करू नका.
जंगलातून काय हळूहळू जायचं, जंगलातून पटकन जायला लागेल.
जंगलातून काय आहे, अर्ध्या पाऊण तासात खाली उतरू.
जंगलाला पिरी पिरी.
मग ही दुसरा पॅच काल आपण माहिती आहे का अर्ध्या तासात कव्हर केला काल.
हो हो हो,
परत ट्रॅफिक लागले काय?
हो दे हो दे, तो आहे ना वेदांत. हा चालू दे चालू दे, आरामात जाऊ दे,
आरामात चला, काय प्रॉब्लेम नाही.
पुढल्या गाडीच्या क्लच प्लेट गेल्यात ना,
आरामात जाऊ दे. लक्ष्मी उतरल्यात चढायला जरा प्रॉब्लेम होतो जरा.
होय काय क्लच पेट गेल्यात?
त्याच्या पुढे पण कठीण वाले आहेत. फर्स्ट वरच जाते, फर्स्ट वरच न्यायचं.
नाही ते ब्रेक जरा अर्जंट नाही लागत आहे.
फर्स्ट वर.
डिझेल आहे ना, क्लच पेट जाऊ दे, मरू दे.
डिझेल आहे पण गाडी फर्स्ट वरच चालली ना.
हां जाऊ दे जाऊ दे, मग आरामात जाऊ दे.
ड्रायव्हर आहेत ते अल्पेश सोलकर.
हो सर, पाहुण्यांचा काय प्रॉब्लेम नाही ना?
चला चला आरामात चला, रशीला पकडून चला, रशीला पकडून चला.
आणली का? हा बघ. टोपी कोणाची राहिली नाही? टोपी वरती आणली
ती माझी आता.
हां हां आणले.
आणली आणली.
वेदांत कसं वाटलं, मजा आली?
हो.
काय घाबरू नको, परत येशील ना?
हो.
उद्या येणार तो लगेच. काय नाही, थोडंसं असतं पहिल्या ट्रेकला निवांत, काय नाही. मजा आली ना तुला ओव्हरऑल?
आम्ही पण
हो.
ओके चला मग.
घाबरतो, काय विषय नाही. आम्ही पण
बारा वाजून चाळीस मिनटं झालेली आहेत. पहिला पॅच आपला झाला आहे, थोडासा आराम केलेला आणि आता दुसऱ्या पॅचकडे आपण निघालेलो आहे. आता काय जंगलातूनच खाली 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 जायचं निवांत निवांत. फक्त झालं काय, वाटा थोड्याशा घसरंडी आहेत मध्ये मध्ये, तेव्हा फक्त जरा आरामात आरामात जावं लागेल. सर्वांना आता पुढे पाठवलेलं आहे, आपणच आहे पाठी ना आता, सर्वजण आलेत. म्हणजे पाठी राहिले की कसं सगळे पुढे हळूहळू गेले की बरं वाटतं जरा.
सह्याद्री पूर्ण असा सुकलेला दिसतोय. ही बघा सगळी कारवीची जंगल, ही कसली दुसरी होती काही कसली कसली झाडं वगैरे ही सगळी आता सुकलेत. आणि वरची पानं पण काय झाले माहिती आहे का, पिघळलेत. आता ह्याला नवीन पालवी येणार आणि मग त्याच्यानंतर परत पावसाळ्यामध्ये परत हे सगळं हिरवगार दिसणार. म्हणजे बाहेरून लांबून बघितलंस तर मोठी मोठी झाडं हिरवीगारच आहेत, त्यामुळे लांबून जेव्हा आपण सह्याद्री बघतो तो हिरवागारच आहे, नेहमी हिरवागारच राहणार आहे. फक्त ह्या बारक्या झाडांना कसं आहे, पाणी भरपूर लागतं, ते पावसापुरतीच मर्यादित असतात. कारव्यांचं पण सेम आहे, कारव्या पाऊस गेला की कारव्या मरतात आणि त्या परत पाऊस चालू झाला की परत जिवंत होतात. दुपारचे मंडळी दीड वाजलेत, तर आता दोन तास झालेत. दोन तासामध्ये दोन पॅच आपण कंप्लीट केले. तर अजून आपण एक तास पकडून जाऊ, कारण काय झालं आहे, नवीन लोकं पण बरेचसे होते, तर त्यांना उतरायला थोडासा त्रास होतो. मग त्यांना सोबत नेता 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 आरामात चाललेलो आहे. पहिल्या दुसऱ्या तिसऱ्या पॅचेस मला वाटतं आता हळूहळू गेले असतील खालपर्यंत. तर आपण थोडंसं उशिरा जाऊ, पण सगळ्यांना घेऊन गेलं की मला बरं. पाठून राहण्याचं एक कारण पण असतं की आरामात सगळे ग व्यवस्थित पोचले की नाही ते बघत बघत जायचं. मग लगे गेला खाली, फ्रेश झाला की मग जेवायला बरं. जेवण सांगितलेलं आपण Shrungarpur मध्ये चव्हाणांच्या इथे. एक स्टॉप घेतला आहे, पक्ष्यांचे मस्त आवाज येत आहेत आणि ॲक्च्युली शांत वातावरण आहे, कारण आता सर्वजण लगभग पुढे गेलेत, हळूहळू चालत आहेत, त्यामुळे मग आम्ही थांबत थांबत जातो आहे. एक स्टॉप घेतलेला आहे, जरा निवांत बसूया आणि मग पुढचा प्रवास करूया. चला मंडळी, दोन वाजून साधारण पंचवीस मिनटं झालेत, तर एक पाच मिनटात आपण पोहोचणार आहे Shrungarpur गावात. आणि झालं आहे असं की बोलता बोलताच आमचा विषय झाला की यावर्षी सगळं कमी आहे, आंबे पण नाही आहेत, करवंद झाडं बरीच आहेत, त्याला करवंदच नाही आहेत, आणि तोरणं असतात ती तोरणं पण नाही आहेत. आता यावेळेस हा सीझन आहे, तोरणं करवंद वगैरे खायला मिळाली असती. हे बघा, हे तोरणाचं झाड नाही, काय नाही त्याला, त्याच्यावरती कोवळं कोवळं एकदम. इकडे करवंद आहे, काय नाही. इकडे पण तोरण आहे बघा, भरपूर झाड आहेत ॲक्च्युली. तोरणीचं झाड म्हणजे ते एक व्हाईट कलरचं फळ येतं, मस्त एकदम दुधासारखं लागतं. तर हे या सीझनला ही तोरणं पिकतात. काल वरती जाताना एका ठिकाणी आपल्याला दोन चार खायला मिळाली होती, पण त्याच्यानंतर काय कुठे काय एक पण फळ खायला मिळालं नाही. तर गडावर येत आहे आता ह्या सीझनला, तर पाण्याशिवाय तुमच्याकडे पर्याय नाही. पाणी ठेवा, आवळा ठेवा, लेमन म्हणजे आपल्या लिंबाच्या गोळ्या, अशा सगळ्या गोष्टी ठेवा. म्हणजे कसं थकवा येणार नाही जास्त. पुढे जाता जाता एक आपल्याला उंबराचं झाड भेटलं आहे. उंबर तेवढे भरपूर लागलेत बघा, पिकलेत नाही अजून, त्याला पण पिकायला जातील, पंधरा वीस दिवस महिना पण जाईल. इकडे करवंद तशी दिसत आहेत, करवंद धरलेत अशी थोडीशी. हां, या जाळीवरती बऱ्यापैकी करवंद आहेत. आत्ता ॲक्च्युली हे करवंद, अळू किंवा हे सगळं आता लागतंय ना, हे पिकणार कधी माहिती आहे का? पाऊस येतो मग, मे येतो. मेमध्ये गावाला सध्या पंधरा सोळा तारखेपासूनच पावसाला सुरुवात होते बऱ्यापैकी. तेव्हा लागलं तर मग काय पाऊस पडतो, पाऊस पडला की शक्यतो करवंद वगैरे खाऊ नयेत. फायनली आपण नदीमध्ये आलो आहे आणि इथे एक पिण्याचं पाण्याचं ठिकाण आहे. तर गावाकडे साध्या सोप्या पद्धतीने पाणी अशा पद्धतीने पितात, एकदम निवांत. म्हणजे ते पाणी हळद पण नाही आणि आपण चांगल्या रीतीने पाणी पिऊ पण शकतोय. अशी मंडळी पाण्याची ठिकाणं असतात ना, ही बारमाही असतात. ॲक्च्युली ते झरा आहे, पण अशी पाण्याची ठिकाणं गडावर आहेत, डायरेक्ट आता खाली तळाशी आहेत. वर मध्ये काय असं पाण्याचा एकही स्रोत नाही आहे, त्यामुळे पाणी जेवढं असेल तेवढं चांगलं आहे. नाही लागलं तर वरती घेऊन जाल जाताना, नाही लागलं तर खाली गावात घेऊन याल, पण नसेल तर मात्र तुमचे वांदे होतील. त्यामुळं पाणी जेवढं जास्त ठेवाल तेवढं चांगलं आहे. चला मंडळी, फायनली दुपारचे अडीच वाजलेत आणि तीन तासाचा ट्रेक करत करत आपण खाली उतरलो. ॲक्च्युली सर्वांना घेऊन यायचं म्हणून आपल्याला उशीर झाला, नाहीतर आम्ही म्हणजे आम्हीच असतो तर साधारण आपण दीड तासामध्ये वगैरे खाली येतो. आज सर्वांना व्यवस्थित घेऊन यायची जिम्मेदारी पण असते, त्यामुळं मग शेवटला आरामात जाताना पण शेवटला आणि येताना पण शेवटलाच. तर आता इथे आलेले आपण Shrungarpur च्या बेस विलेजमध्ये आणि Shrungarpur च्या बेस विलेजमध्ये म्हणजे कधी येताय तुम्ही प्रचितगड ट्रेकला किंवा आई भैरी भवानी मंदिरामध्ये, तर इकडे जेवणाची सोय आहे. मंदिराच्या इथे प्रचितगड भैरी भवानी घरगुती खानावळ आहे. तर इथे तुम्हाला जेवणाची किंवा नाश्त्याची वगैरे सोय आहे, ती होऊन जाते. हे बघा, बरेचसे ऑप्शन्स इथे आहेत समोर. तर आता पहिले पहिले जे जे आलेत पहिले पहिल्या बॅचमधून त्यांचं जेवण इकडे सुरू आहे. आपण पण थोड्या वेळ जेवतो आहे. तर ह्यांचे कॉन्टॅक्ट नंबर वगैरे मी खाली देतो तुम्हाला, तर कधी इकडे आलात तर त्यांना नक्की कॉल करू शकताय. चला मंडळी, खाली आलेलं आहे, फ्रेश वगैरे मस्त झालो आहे आणि आता जेवायला बसलो आहे. तर जेवणामध्ये कोबीची भाजी, चण्याची भाजी आहे, पापड, वरण भात, तांदळाची भाकरी.
लोणचं नाही.
हां, लोणचं कुठे आहे? लोणचं नाही आलं काकी? लोणचं आहे का हो?
लोणचं आणा.
हाय काय विचारलं?
असणार असणार.
बस ना, तू बनवून जमलास भाऊ, आता जेव.
बाकी सर्व जेवलेत तसे हळूहळू.
कुठे उपवास आहे ना?
उपवास आहे. उपवासाचं घे ना काहीतरी.
हा आहे ना लोणचं, हा काय आईने आणला.
काहीच नाही.
जेवण झालं आहे मंडळी आणि इकडे सूरज पण भेटला आहे. बरं आहेस ना?
हो मरा आहे. तू कसं आहेस?
हा सूरज मस्त आहे. सूरजचा हा गाव Shrungarpur. By the way surname पण याचा Shrungarpur आहे,
हो.
म्हणजे गाववालेच पूर्ण. तर आज इकडे आला आहे पालखीसाठी. पालखी बुधवार गुरुवाराकडे येणार आहे, तर ती पण भेट झाली. तर आता जेवण झाल्यानंतर जातोय आपण भैरीभवानी मंदिरामध्ये, दर्शन घेऊया आणि मग नंतर परतीचा प्रवास आहे तो सुरू होईल. समोर मंडळी बघताय ना, हे आहे सुर्वे घराण्याचं खास भैरीभवानी मंदिर. चला मंडळी, जेवण झालं आहे आणि मंदिरामध्ये दर्शन झालं. आता ॲक्च्युली गेलेलो सूरज Shrungarpur जो मगाशी मित्र भेटलेला आपल्या, त्याच्या घरी गेलो होतो. तर आता तिथून निघालेलो आहे बसच्या दिशेने. तर हा पूर्ण उतरण्याचा खास व्हिडिओ बनवलेला. व्हिडिओ बनवण्याचं कारण एवढंच, गडावर येत आहे जरा आरामात या. आणि संगमरत्न फाउंडेशन आणि आपला गडकरी परिवार त्यामार्फत हा सर्व ह्या वेळची मोहीम झालेली.
परिवार
तुमचा पण उत्साह दिसू दे नेक्स्ट टाईमला, <laughs> कारण आता चाळीस पंचेचाळीस काउंटिंग तर आपला रोजचा होतोयच, तो अजून वाढेल अशी अपेक्षा करूया.
नक्की.
आणि आता परतीचा प्रवास आहे, तर हा व्हिडिओ तर इथे थांबवतो आहे. Shrungarpur गाव, आजूबाजूचा परिसर, इकडे आपली खानावळ आहे भैरीभवानी मंदिर, तर वरची वाडी, हे बोर्ड वगैरे लागले आहे. कधी शृंगारपुरात आलात तर व्यवस्थितरित्या जाऊ शकताय. चला म्हणजे आत्तापुरतं तरी थांबूया, भेटूया परत पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत टाटा, बाय बाय.